नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? आज आपण मस्त असा हिवाळा स्पेशल गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हिवाळा असला की गाजर हे हमखास मार्केटमध्ये मिळून जातात, तर आज आपण त्याच गाजरांपासून मस्त असा हलवा बनवणार आहोत. रेसिपी ही तुम्ही एंडपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण कृती ही समजून जाईल. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. म्हणजे काय होईल, मी ज्या नवनवीन प्रकारच्या रेसिपीज अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल. सर्वप्रथम बघा, आपण इथे एक किलोच्या प्रमाणात हे गाजर मार्केटमधून आणलेले आहेत. हे गाजर सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ असे पाण्याने धुवून घ्यायचे आणि किसणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. अगदी बारीक आकाराची किसणीने आपल्याला हे गाजर चांगले असे किसून घ्यायचे आहेत. इथे बघा, एक किलो गाजर इथे मी सर्व असे किसून घेतलेले आहेत. आता आपण याचा हलवा बनवायला घेऊया. हलवा बनवण्यासाठी आपल्याला इथे एक कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई चांगली गरम झाली की यामध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप आपल्याला इथे चांगलं असं वितळवून घ्यायचं आहे. तूप चांगलं असं विरघळलं की त्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण गाजर किसलेलं आहे ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण जो आपण गाजराचा किस बनवून घेतलेला आहे तो संपूर्ण यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. गाजराचा किस हा कढईमध्ये टाकून झाला की कलथ्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की त्यानंतर अगदी बारीक गॅस करायचा आणि यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. पाच मिनिटांसाठी आपल्याला हे झाकण यावर असंच ठेवून द्यायचं. पाच मिनिटं झाले की पुन्हा हे झाकण काढून चांगलं असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये आठ ते नऊ इलायचीचा कूट तयार करून घ्यायचा आहे आणि हा इलायचीचा कूट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इलायची टाकल्याने या गाजराच्या हलव्याला मस्त अशी चव येते. त्यानंतर यामध्ये आपल्याला खवा टाकून घ्यायचा आहे. इथे मी पाव किलो खवा यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण जास्त किंवा कमी देखील करू शकता, किंवा जरी हा खवा टाकला जरी नाही तरी चालू शकतो. हा खवा टाकला की चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. या खव्यामुळे या गाजराच्या हलव्याला एकदम भारी अशी चव येऊन जाते. हे मिश्रण मिक्स करून झालं की पुन्हा पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. पाच मिनिटं झाली की पुन्हा झाकण काढून घ्यायचं आणि पुन्हा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
एक एक कृती आपल्याला पाच पाच मिनिटांनी करून घ्यायची आहे, म्हणजे हा गाजराचा हलवा एकदम मस्त असा स्वादिष्ट होऊन जातो. त्यानंतर एक मोठी वाटी आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. साखर टाकून झाली की चांगलं असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. साखर टाकल्याच्या नंतर या हलव्याला मस्त असं पाणी सुटेल. बघा, पाच मिनिटांसाठी आपण पुन्हा झाकण ठेवून घेतलेलं होतं. या गाजराच्या हलव्याला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आपण हा गाजराचा हलवा पुन्हा चांगला असा मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की ज्या वाटीने आपण साखर घेतली त्याच वाटीने आपल्याला इथे एक वाटी दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकून झालं की चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला हे दूध चांगलं असं आटवून घ्यायचं आहे. गॅसची स्पीड आपल्याला इथे हायच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. इथे मी काजू बदाम चांगले असे बारीक कट करून यामध्ये टाकून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स टाकून हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये जे दूध जे टाकलेलं होतं ते पूर्णपणे आपल्याला इथे आटवून घ्यायचं आहे आणि गाजराचा हलवा तयार करून घ्यायचा आहे. हे दूध पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं, त्यासाठी मी इथे बघा अर्धवट झाकण ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर पाच मिनिटांनी पुन्हा झाकण काढून घ्यायचं आणि फास्ट गॅसवर आपल्याला हे मिश्रण चांगलं असं आटवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने इथे आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तो मी मस्तपैकी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. वरून मस्त असे काजू बदाम यावर टाकून घेतलेले आहेत. मस्त असा हा गाजराचा हलवा झालेला आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने हा गाजराचा हलवा तयार करून बघा आणि एकदा खाऊन बघा. आणि हा गाजराचा हलवा तुम्हाला जर आवडला तर कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची ही गाजराच्या हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.